शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी व्हिजन न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा ताकद सत्यता दाखवण्याची व्हिजन न्यूज निर्भीड निपक्ष निस्वार्थ नाशिक गुन्हे युनिट क्रमांक एक ने जलद कारवाई करून वयोवृद्ध महिलेचे सोन्याचे मंगळसूत्र हिसकावणारे दोन आरोपी पकडले अकरा सप्टेंबर रोजी पंचवटी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली होती घटनेच्या गांभीर्यामुळे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली शोध मोहीम राबवण्यात आली गुप्त माहितीच्या आधारे उपनगर परिसरात सापळा रचून प्रथमेश नितीनुशीर बावीस व जोएल डॅनियल म्हस्के एकोणीस यांना अटक करण्यात आली चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली त्यांच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेली सिल्व्हर ऍक्सेस मोपेड किंमत ऐंशी हजार रुपये व सोन्याचे मंगळसूत्र दहा पूर्णांक सहाशे पन्नास ग्रॅम किंमत एक लाख दहा हजार रुपये एक रुपये मुद्देमाल हस्तगत करण्यात आला पुढील तपासासाठी आरोपी व मुद्देमाल पंचवटी पोलिसांकडे सोपवण्यात आला आहे ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड व त्यांच्या पथकाने केली टीम विजन न्यूज नाशिक